अमरावतीच्या सांस्कृतिक भवन येथे युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार नवनीत राणा युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्याध्यक्ष या पदावर आहेत. खासदार नवनीत राणा या भाजपाकडून निवडणूक लढणार म्हणून यासाठी युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने अमरावतीच्या सांस्कृतिक भवन येथे ठराव घेण्यात आला आणि तो ठराव मंजूरही झाला. योग्य वेळी योग्य निर्णय कळवण्यात येईल. अमरावतीच्या जनतेच्या आशीर्वादामुळेच मी खासदार झाले. अमरावतीच्या जनतेच्या विचाराने भविष्यात मी या मैदानात त्या चिन्हावर लढणार असल्याचं मत खासदार नवनीत राणा यांनी व्यक्त केलं आहे.
जे पदाधिकाऱ्यांची बैठक आज आम्ही घेतली, जे देवेंद्र साहेबांसोबत जे रवीजी बसले त्यांच्याशी जे बोलणं झालं, त्याच्यानंतर एक अध्यक्षपदा पक्षाचे जे अध्यक्ष म्हणून त्यांनी जे ठराव घेतलं, त्यांनी मला असंच म्हटलं एक कार्य अध्यक्ष म्हणून या पक्षामध्ये मी काम करत आहे गेल्या तेरा वर्षापासून, आणि त्यांनी एवढंच म्हटलं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपण आज एन डी एमध्ये आहे आणि जेही पुढे राहीन, कारण मोदीजींची, अमित शहाजींची, देवेंद्र फडणवीसजींची काही इच्छाप्रमाणे येणाऱ्या भविष्य आणि ज्यांच्या विचारावर आम्ही सुद्धा चालत आहे आणि ज्यांना आम्ही आमचे नेते मानत आहे, तर मला वाटते त्यांनी आज पक्षाचा ठराव घेतलेला आहे. पण अशा आजही मी स्वाभिमानचीच एक महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहे आणि स्वाभिमानचीच मी खासदार आहे आणि योग्य वेळ, जेव्हा योग्य वेळ राहील त्यावेळीच योग्य निर्णय आम्ही घेऊन आपल्याला सगळ्यांना कळवणार आहे. जेव्हा मी खासदार झाली तेव्हा मी ॲज ए स्वाभिमानची खासदार म्हणून प्रतिनिधित्व केला आणि या पूर्ण पाच वर्ष, आणि मला वाटते की आज जी चर्चा देवेंद्रजी दादासोबत झाली आहे आणि जेही माहिती त्यांना सेंट्रल लेवलवरनं आली आहे त्याच्यासाठी त्यांनी आमच्यावर सोपवलेलं आहे, कारण आज एन डी एमध्ये आहेच आम्ही आणि त्याच्या नंतरही सुद्धा जे संकेत त्यांना आलेले आहे त्याच्यासाठी त्यांनी स्वाभिमानचा हा विश्वास माझ्यासोबत दाखवलेला आहे. जेही निर्णय येणाऱ्या भविष्यामध्ये जेही आम्ही घेते त्याच्या पाठीशी ते राहतील, एवढं नक्की आहे.